नमस्कार, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिला तुम्हा सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आपण भोगीची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. प्रत्येक ठिकाणी भोगीची भाजी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आज मी माझी पद्धत म्हणजे मी कशी भोगीची भाजी बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. अशी जर तयारी तुम्ही करून ठेवली तर भाजी बनवायला वेळ लागत नाही, पटकन आपली भाजी तयार होते आणि कोणती गोष्ट विसरत नाही. आपण काय घालायचंय काय हे सगळं आधी तयार असलं की पटपट आपण करू शकतो, काही विसरत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, भाजी कशी बनवायची ते बघूया.
तर इथं मी भिजवलेला हरभरा एक वाटी घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडासा हिरवा हरभरासुद्धा घेतलेला आहे, म्हणजे सोललेला हरभरा थोडासा घेतलेला आहे टेस्टसाठी. त्यानंतर एक वाटी पावटा, एक वाटी भिजवलेला शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी मोड आलेली मटकी, एक वाटी हिरवा वाटाणा, त्यानंतर घेवड्याची शेंग मी मोडून एक वाटी घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं कांद्याची पात, वांगी आणि चाकवत हे सगळं आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायचं आहे. या सगळ्या भाज्या हिवाळ्यामध्ये आपल्याला सहज उपलब्ध होतात आणि त्या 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 सीझनमध्ये त्या त्या भाज्या खाल्लेल्या खूप चांगल्या असतात आपल्या शरीरासाठी. त्यामुळे ह्या सगळ्या भाज्या या भोगीच्या भाजीमध्ये घालून घ्यायच्या, त्यामुळे टेस्ट पण खूप छान लागते आणि हेल्दीही होतं. हे सगळे कडधान्य आपण एक एक करून भाजून घ्यायचे. इथं मी पावटा भाजून घेते. कढईमध्ये थोडंसं तेल घालून मी पावटा भाजून घेतलेला आहे. पावटा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. पावटा भाजायला थोडासा वेळ लागतो, एक दोन मिनटं लागतात. इतर जे आपले कडधान्य आहे त्याच्यापेक्षा एक मिनिटभर जास्त आपल्याला पावटा भाजायचा आहे. पावटा काढण्यासाठी मी एक छोटा कुकर घेतलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ह्या सगळ्या भाजलेल्या भाज्या किंवा कडधान्य हे सगळे त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. इथं मी पावटा कुकरमध्ये घालून घेते. हे सगळं मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी हरभरा भाजायला घेतलेला आहे. हरभरा पण एक मिनिटभर छान असा भाजून घ्यायचा. हरभरा भाजतोय तर मी इकडं एका कढईमध्ये वांगं फोडणी घालते. तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये जिरं मोहरी घालून घेतलेली आहे. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये हिंग आणि हळद थोडीशी घालून घेतलेली आहे. आता यामध्ये वांग्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या सगळ्या फोडी यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. आपण वांगं हे वेगळं शिजवतोय, कारण सगळ्या भाज्यांबरोबर जर आपण शिजवलं तर वांगं जास्त शिजलं जातं, त्यामुळं वांगं हे वेगळं शिजवून घेतोय. आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलंय. मीठ घालून छान परतलं आणि झाकण ठेवून त्यावर पाणी थोडंसं ठेवलं आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचं. तर आपला इकडं हरभरा पण चांगला भाजलेला आहे, तो आपण कुकरमध्ये घालून घेतला. त्यानंतर भिजवलेला भिजवलेले शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे आहेत.
थोडंसं तेल घालून सगळ्या सगळे कडधान्य आपण भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे पण थोडंसं तेल घालून छान असे परतून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्यानंतर ते आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मटकी घेतलेली आहे, मटकी पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. इकडं मटकी भाजते तोवर आपण बाकीच्या भाज्या त्या सगळ्या कुकरमध्ये घालून घेऊया. इथे मी या कुकरमध्ये घेवड्याची शेंग घालून घेते. घेवड्याची शेंग सगळी घालून घ्यायची आहे. त्यानंतर चाकवत चाकवत मी थोडासा कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला या कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये कांद्याची पात घालून घेतलेली आहे. कांद्याची पात एक वाटी नाही घालायची, थोडीशी कमी घालायची. आता इकडं आपलं छान अशी मटकी भाजून तयार झालेली आहे. त्याचमध्ये त्यामध्येच मी ओला वाटाणा यामध्ये घालून घेतला आहे. ओला वाटाणा भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं मटकीमध्येच घालून घेतला आहे. आणि ते एक मिनिटभर परतून आता मटकी आणि वाटाणा हे आपण कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. हे सगळं आपण कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करायचं. यामध्ये मी एक वाटीभर पाणी घालून घेते. याआधी दोन वाट्या पाणी मी घेतलं होतं, आता ही तिसरी वाटी घालते, म्हणजे एकूण तीन वाटी मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर तीन शिट्ट्याच्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपले सगळे कडधान्य सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातील. तर आपण इकडं आपलं वांगं किती शिजलंय बघूया. वांगं आपल्याला पूर्ण शिजवायचं नाही आहे, ऐंशी टक्के आपल्याला वांगं शिजवून घ्यायचं आहे आणि वांगं आपलं छान शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. कुकरच्या शिट्ट्या होतात तोवर आपण मसाला करून घेऊया. मसाल्यासाठी मी इथं एक कांदा घेतलेला आहे, त्यानंतर लसणाची पात थोडीशी, त्यानंतर लसूण, आलं, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, एक चमचा धने घेतलेले आहेत, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत आणि अर्ध्या वाटीला थोडंसं कमी खोबरे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते चिरून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिला मी इथं तीळ भाजून घेते. तीळ आपले थोडेसे भाजले की त्यामध्ये मी धने घालून घेते. धने भाजून घ्यायचे आहेत आणि तीळ आणि धने छान भाजल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे घालून घ्यायचे. आता हे सगळं एक मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला ते बाजूला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना थोडंसं तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि छान असं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की ते बाजूला काढायचं आणि त्यामध्ये परत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना पण त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा आपला छान असा भाजून घ्यायचा. एक मिनिटभर मीडियम गॅसवर छान असा कांदा परतून घ्यायचा. कांदा भाजून झाला, तो थंड होतोय तोवर आपण हे सगळे ड्राय मसाले वाटून घेऊया. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कारळं घेतलेलं आहे, एक चमचा कारळं घेतलेलं आहे. त्यानंतर धने, जिरे आणि तीळ घेतलेले आहेत, जे आपण भाजून घेतलं ते सगळं आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. ते बारीक करतोय तोवर आपल्या इथं कुकरच्या शिट्ट्या पण होत आहेत, भाज्या शिजत आहेत. ते मसाले वाटून घेतल्यानंतर यामध्ये मी खोबरं घातलेलं आहे. आता हे पण आपल्याला वाटून घ्यायचं आहे बिना पाणी घालता, म्हणजे आपलं व्यवस्थित ते बारीक होईल. त्यानंतर यामध्ये कांदा घालून घेतला आहे, लसणाची पात, कढीपत्ता, लसूण, आलं, कोथिंबीर हे सगळं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. याची बारीक पेस्ट करायची आहे. पाणी जास्त घालायचं नाही, थोडं थोडंसं एक दोन चमचे फक्त पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. या पद्धतीनं अशी मसाल्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता लगेचच आपण फोडणी घालायला घेऊया. एक पातेलं घेतले, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. दोन पळी मी तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये जिरे मोहरी घालून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण छान तडतडला की आपल्याला लगेचच यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. आत्ता जो आपण वाटण केलं होतं तो सगळा मसाला ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हा सगळा मसाला तेलामध्ये छान मीडियम गॅसवर परतून घ्यायचा. गॅस जास्त मोठा करायचा नाही, मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. आपण मसाला भाजताना यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे जास्त, त्यामुळं मसाला जास्त उडत नाही. तुम्ही जर पाणी घातला तर मसाला उडण्याची शक्यता असते. आता मसाला परतून झाला, त्याला तेल सुटलं की त्यामध्ये हिंग आणि हळद मी घालून घेतलेली आहे. हिंग हळद परतून झाली की त्यामध्ये कांदा लसूण मसाला मी इथं एक पळी आणि एक चम छोटासा चमचा घालून घेतलेला आहे. म्हणजे अंदाजे छोटे पोह्याचे चमचे जर म्हणले तर सहा ते सात चमचे मी घालून घेतलेले आहे. तर आता तुमचं तिखट किती जास्त तिखट आहे किंवा कमी आहे त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक मिनिटभर आपल्याला चटणी छान अशी परतून घ्यायची. चटणी परतून झाली की लगेचच आपल्याला ज्या शिजवलेल्या भाज्या आहेत त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या. सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये सगळ्या भाज्या या मिक्स झाल्या पाहिजेत या पद्धतीनं छान असं मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं गॅसची फ्लेम आपण वाढवू शकतो. थोडीशी फ्लेम वाढवायची आणि हे गॅस मोठा करायचा आणि हे छान असं मिक्स करायचं. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आपण वांग्यामध्ये पण थोडंसं मीठ घातले, त्या हिशोबाने आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ घालून झालं की आता याला आपण एक छान अशी उकळी काढून घ्यायची. ही भाजी चवीला एकदम छान लागते. तर इथं आपली भाजीला उकळी आलेली आहे. उकळी आली की गॅस कमी करायचा आणि आपण जे शिजवून घेतलेली वांगी आहेत ती वांगी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची.
इथं वांगी मी सगळ्यात शेवटी घालून घेते, कारण जर आधी घातली तर ती जास्त शिजतात, त्यासाठी सगळ्यात शेवटी यामध्ये वांगी घालून घ्यायची. तर वांगी घालून घ्यायची आणि एक मिनिटभर परत त्याला उकळी काढून घ्यायची. मस्त अशी आपली भाजी किंवा खेंदाट, आमच्या इकडं या भाजीला खेंदाट म्हणतात, तुमच्या इकडे या भाजीला काय म्हणतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही भाजी फक्त भोगीलाच करावी असं काहीच नाही, तुम्ही हिवाळ्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या आपल्याला उपलब्ध होतात. जोवर ह्या भाज्या सगळ्या उपलब्ध होतात तोवर तुम्ही ही भाजी करू शकता. मस्त अशी भाजी तयार होते, ही चवीला अप्रतिम लागते. तुम्ही एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर मी इथं नैवेद्याचं ताट तयार करून घेतलं आहे. तीळ लावलेली मस्त अशी बाजरीची भाकरी, राळ्याचा भात, त्यानंतर खेंदाट, गाजर आणि कांद्याची पात. छान असं नैवेद्याचं ताट तयार केलं. आपल्या संक्रांतीला हा नैवेद्य दाखवून भोगी दिवशी ह्या भाजीचा मान असतो, याचा नैवेद्य असतो. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.